नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दुपारी एक वाजेपर्यंत काही बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव अपडेट झाले असून कुठल्या बाजार समितीमध्ये आज तुरीला काय बाजारभाव निघाला संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आणि बघूया आजचे तुरीचे बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो अमरावती, या ठिकाणी आज एक वाजेपर्यंत तुरीला जास्तीत जास्त बाजारभाव निघालेला आहे सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल, आवक आलेली आहे पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जालना तूर लाल, आवक निघालेली आहे तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर तूर लाल, आवक आलेली आहे मित्रांनो एकवीसशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर काळी, कमीत कमी दर निघालेले आहे आठ हजार श शंभर रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये तर जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर, आवक आहे एकशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, आवक निघालेली आहे मित्रांनो दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती रिसोड तूर लाल, आवक आहे सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा तूर लाल, आवक निघालेली आहे बाराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तीस रुपये. त्यानंतर पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, आवक पंधरा क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे चाळीस. त्यानंतर बाजार समिती चंद्रपूर तूर लोकल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती धुळे, कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम तूर लाल, आवक आहे अकराशे क्विंटलची, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार चारशे, कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो यवतमाळ जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.